परंतु जातीवादी पक्षांमध्ये 2 वर्ष राहिल्यानंतर आम्हाला सगळ्यांनाच घुटमळत होतं. विचारसरणी काँग्रेसची सर्व धर्म समभावाची असल्यामुळं जातीवंत पक्षामध्ये जाती धर्म ह्याच्यामध्ये टोकाची भूमिका असणाऱ्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये 2 वर्षामध्ये आम्हाला मन रमलंच नाही. त्यांची विचारधारा आमच्या डोक्याच्या बाहेरची होती, त्यामुळे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
का सध्याचे लोकप्रतिनिधी जरी असतील तर ते सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यात तेवढे यशस्वी होताना दिसत नाहीयेत का?
आता काही जणांना काय होतंय, फक्त उद्घाटन करण्यामध्ये इंटरेस्ट आहे. मग अगदी दवाखाना असो, पार्लर असो, चहाचं दुकान असो, नाही तर हॉटेल असो, काहींनी फक्त त्याच्यामध्ये धन्यता मानली. काहींनी खरंच लोक उपयोगी कामं केली होती किंवा प्रयत्न केले होते, परंतु सत्ता नव्हती. स्मार्ट सिटी केली त्यांनी, त्याचा मी साक्षीदार आहे.
तुम्हाला माहित.
त्या 5 वर्षामध्ये फक्त त्यांना बाणेर बालेवाडी स्मार्ट सिटी दिसली, त्यांना हडपसर नाही दिसलं. त्यांना हडपसर फक्त कचऱ्यासाठी दिसलं. पण जिकडनं सूर्य उगवतो ना तिकडंच कचरा आणून टाकलाय, आणि जिकडं मावळतोय तिकडं त्यांनी स्मार्ट सिटी केली, परंतु ती स्मार्ट सिटी एक थोतांड होतं. माननीय पंतप्रधानांनी डिक्लेअर केलं की देशामध्ये 100 सिटी करू, त्यातली एक पुणे होती, पण काही आलं नाही. फक्त कागदावरतीच ती झाली, प्रेझेंटेशन पुरती झाली. महापालिकेमध्ये सुद्धा सत्ता आमचीच येणार आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. कारण 17 साली 100 नगरसेवक निवडून देऊन पुणेकरांनी पाहिलंय, आणि आपला पूर्व इतिहास जर पाहिला तर त्याच्यामध्ये 100 आकडा म्हणजे हा राक्षसांचा असतो, आणि राक्षस निवडून दिलं त्यांनी फक्त पैसे खाल्लेत, बाकी काही केलेलं नाही.
नमस्कार, मी प्रगती देसाई. पब्लिक कट्ट्यावरील सर्व प्रेक्षकांचं आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करते. मंडळी, यंदाचं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यातील लोकसभा तर पार पडली, आता सर्वत्र वारं वाहू लागलंय ते विधानसभेचं. याच अनुषंगाने बऱ्याच राजकीय पक्षांनी तयारी देखील सुरू केली आहे. राजकीय पक्षांनीच नव्हे तर काही नेत्यांनी देखील विधानसभेसाठी इच्छुक असण्यासाठी तयारी सुरू केली आहे. त्याच अनुषंगाने आपण आपला एक विशेष कार्यक्रम सुरू करतोय ज्याचं नाव आहे विधान महाराष्ट्राचे. या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण इच्छुक असणाऱ्या नेत्यांची किंबहुना संभाव्य नेत्यांची आपण चर्चा करणार आहोत. या नेत्यांसोबत आपण जाणून घेणार आहोत की त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे, त्यांची विधानसभेसाठी तयारी कशी सुरू आहे, असं आपण वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात जाऊन त्या नेत्यांसोबत चर्चा करणार आहोत. याच कार्यक्रमात आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत माजी नगरसेवक योगेश ससाणे. यांनी जनहितासाठी नेहमीच खूप प्रयत्न केलेले आहेत, सामान्य जनतेच्या हितासाठी नेहमीच झटलेले आहेत. आज तेच आपल्याला या कार्यक्रमात जोडले गेलेले आहेत. नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या विधान महाराष्ट्राच्या या कार्यक्रमात.
नमस्ते.
एकंदरीतच सर, तुमचा राजकीय प्रवास कसा राहिलेला आहे?
माझे वडील 1984 पासून ते 1998 पर्यंत ससाणे नगर ग्रामपंचायतीचे एकमेव सरपंच म्हणून त्यांनी काम केलं.
त्या काळामध्ये 15 विरुद्ध 12 असं त्यांचं मताधिक्य असायचं, म्हणजे 12 सदस्य त्यांचे निवडून यायचे तिन्ही निवडणुकांना. त्यानंतर 2002 ते 2012 मध्ये ते नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं. 2002ची निवडणूक ते अपक्ष लढले होते. एकंदर त्यांचा राजकीय आणि सामाजिक वारसा पाहता 2012ला मात्र त्यांना निवडणुकीमध्ये अपयश आलं. त्यामुळं 2017मध्ये या क्षेत्रामध्ये मी उतरलो. खरं तर हा क्षेत्र माझं नव्हतं, मी व्यावसायिक आहे, व्यवसाय चांगला चालू होता, परंतु वडिलांची 12ची हार जरा बोचली मनाला, सगळ्यांनाच बोचली ती. त्यामुळं खरं तर 17ला निवडणुकीमध्ये उभं राहिलो. 17च्या निवडणुकीच्या तोंडावरती आम्ही भारतीय जनता पार्टीतनं राष्ट्रवादीमध्ये आलो आणि 17मध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मताधिक्य 4363 मतांचं मताधिक्य मला पहिल्याच टर्मला मिळालं आणि मायबाप जनतेने प्रभाग 23च्या मला भरघोस मतांनी निवडून दिला.
तुम्ही मग भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये येण्याचा निर्णय कसा घेतला किंबहुना हाच पक्ष का निवडला?
खरं तर काँग्रेसची विचारसरणी मध्ये आम्ही राहिलो, माझे वडील आणि आम्ही, परंतु 14मध्ये तत्कालीन आमदारांच्याशी जमत नसल्यामुळं खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळेसच्या निवडणुकीमध्ये योगेश टिळेकरांना 22,000च्या मतांनी निवडून आणण्यामध्ये आमचा बऱ्यापैकी वाटा होता असं म्हणायला हरकत नाही. परंतु जातीवादी पक्षांमध्ये 2 वर्ष राहिल्यानंतर आम्हाला सगळ्यांनाच घुटमळत होतं. विचारसरणी काँग्रेसची सर्व धर्म समभावाची असल्यामुळं जातीवंत पक्षामध्ये जाती धर्म ह्याच्यामध्ये टोकाची भूमिका असणाऱ्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये 2 वर्षामध्ये आम्हाला मन रमलंच नाही. त्यांची विचारधारा आमच्या डोक्याच्या बाहेरची होती, त्यामुळं खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळेस अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली खरं तर प्रवेश केला होता. त्यांच्या विचारसरणीला आणि त्यांच्या एकूणच पवार साहेबांच्या विचारसरणीला अनुसरून आम्ही त्यावेळेस प्रवेश केला होता.
अच्छा, मग आता तुम्ही विधानसभेसाठी इच्छुक आहात तर तुमचं काय विजन आहे किंवा तुम्ही कोणत्या अनुषंगाने विधानसभेमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला?
एकतर एक टर्म जी काढली त्याच्यामध्ये विरोधी पक्ष म्हणून काम केलं पुणे महानगरपालिकेमध्ये. पहिल्या दिवसापासून अगदी शेवटच्या दिवसाच्या जीबी पर्यंत हडपसर आणि एकंदर पुण्यासाठी सत्ताधारी पक्षाशी भांडलो. 100 नगरसेवक होते, मताधिक्य त्यांचं होतं, त्यामुळे हडपसरवरती त्यांनी कचरा प्रकल्प लादले, 3-4 प्रकल्प लागोपाठ लादले. एका प्रत्येक प्रकल्पाच्या वेळेस मी मतदान घ्यायची आग्रह करायचो, पण तो एका एक चांगला आठवतोय मला, एक 450 मेट्रिक टनाचा प्रकल्प होता व्हेरियंटचा रामटेकडीचा माझ्या.
त्यावेळेस मी 1 विरुद्ध 72 मतदान झालं. त्यावेळेस आमचे विरोधी पक्ष नेते बराटे साहेब होते, त्यांनी सांगितलं की पक्षाची भूमिका ह्याच्याबद्दल आहे, म्हणजे कचरा प्रकल्प होण्याबद्दल आहे. म्हणलं कचरा प्रकल्प होऊ देत, मग तो सदाशिव पेठेत होते, नारायण पेठेत होते, माझ्या हडपसरमध्ये नाही, मग मी मतदान करणार. आणि मग ते असे 1 विरुद्ध 72 असं मतदान झालं होतं. त्यावेळेस खूप गदारोळ झाला होता महापालिकेमध्ये की महानगरसेवकांनी ऐकलं नाही, पक्षाचं ऐकलं नाही. मी म्हणलं माझ्या नेत्याला समजावं.
अच्छा, म्हणजे पक्षाच्या विरोधात जाऊन तुम्ही निर्णय घेतला.
हो, पक्षाच्या विरोधात जाऊन मी हडपसरसाठी मतदान केलं. नंतरच्या काळामध्ये 2019 साली मी स्वखर्चानं सोलापूर रोडची BRT Fatima नगरपासून हडपसरपर्यंतची काढली बऱ्यापैकी. त्यामुळं सोलापूर रोडवरती होणारी सकाळ संध्याकाळ होणारी वाहतूक कोंडी काही अंशी कमी झाली. आणि आता महापालिकेला गेल्या 4-6 महिन्यापूर्वीपासून परती आली आणि मग त्यांनी बाकीची काही छोटी मोठी राहिलेली BRT किंवा बस थांबे जे मध्ये होते ते आता बाहेर काढायचं काम चाललंय. तसंच हडपसरमध्ये वाहतूक कोंडी व्हायला कामधेनू इस्टेटच्या समोर सायकल ट्रॅक आणि फुटपाथमध्येच होता रोडच्या, आणि महापालिका काय ती काढत नव्हती. रोजच्या गर्दीला आम्ही कंटाळलो असल्यामुळं मग तो पण मग मी माझ्या स्वखर्चानं काढला. ह्या दोन्हीमध्ये माझ्यावरती महापालिकेने गुन्हे दाखल केले, परंतु पर्याय नव्हता. हडपसरकरांना वाहतूक कोंडीतनं सोडवला तो एकमेव मार्ग होता की तो सायकल ट्रॅक आणि ते उखडून काढणे, त्याच्यानंतर सर्व्हिस रोड कमी करणे साईडचे, म्हणजे थोडक्यात पूर्ण रुंदीचे रस्ते तयार करण्यासाठीचा पुढाकार जो आहे तो मी घेतला आणि तो स्वखर्चाने केला.
याच्या पुढे काय व्हिजन असेल तुमचं?
हडपसरच्या व्हिजनमध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये काही प्रश्न तसेच भिजत ठेवले गेलेले आहेत. मग त्याच्यामध्ये मुंढव्या चौकातली <clears throat> वाहतूक कोंडी असेल, सोलापूर रोडची वाहतूक कोंडी असेल, पाण्याचा प्रश्न असेल. पुणे महानगरपालिकेमध्ये आता हद्दवाढ झाली, जवळपास 8 नवीन गावं आली, प्रभाग रचना मोठी आहे, परंतु रामटेकडीच्या पाण्याच्या टाकीची क्षमता कमी आहे, तर तो वाढवणं गरजेचं आहे. आमच्या ससाणे नगरचा अंडरपास गेट नंबर 7 वरचा किंवा त्याच्यावरती पूल करणं अपेक्षित आहे, तो तसाच पेंडिंग आहे. हडपसरचे कचरा प्रकल्प बंद पाडले पाहिजेत, कारण हडपसरची कचरा नगरी केली या भारतीय जनता पार्टीने गेल्या 5-7 वर्षामध्ये. राक्षसी बहुमताच्या जोरावरती त्यांनी प्रकल्प मंजूर करून घेतले. त्यातले काही प्रकल्प <clears throat> ह्या मतदारसंघातनं काढून खरं तर शहराच्या चारही कोपऱ्यामध्ये प्रकल्प व्हायला पाहिजेत, तो एक माझं प्रमुख कारण हे असणार आहे. त्यानंतर क्रोम चौक म्हणजे कोंढव्यामध्ये पण वाहतूक कोंडी रोज होते, तिथं खरं एखादा अंडरपास होऊ शकतो. आमच्या सीझन मॉलच्या समोर एखादा अंडरपास अपेक्षित आहे, मांजरी फाट्यावरती एखादा अंडरपास अपेक्षित आहे, मुंढव्या चौकामध्ये एखादा अपेक्षित आहे, महात्मा फुले चौक आहे मुंढव्यामध्ये तिथं. त्यानंतर सोलापूर रोडला गेलो आपण तर जवळपास मांजरीचा फाटा असेल, केशव शेवाळवाडीचा फाटा असेल, फुरसुंगीचा फाटा असेल, या ठिकाणी छोटे छोटे अंडरपास केले तरी खरं तर वाहतूक कोंडीतनं हडपसरकरांची सुटका होईल. परंतु ही कामं केली गेली नाहीत किंवा त्याच्यामध्ये कोणी इनिशिएटिव्ह घेतलेलं नाही, त्यामुळे ही कामं केली जातील.
आता मेन मुद्दा हा आहे की तुम्ही हडपसर मतदारसंघातून विधानसभेसाठी इच्छुक आहात. तशी काही चर्चा तुमची तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांसोबत झाली आहे किंवा तिकडून तुम्हाला काही कमिटमेंट किंवा काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला आहे का?
चर्चा अगदी कालच म्हटलं तर खरं तर चर्चा सुरुवात केली प्रदेशाध्यक्षांपासून. जयंतराव पाटील साहेबांना गेल्या आठवड्यामध्ये 2 आठवड्यापूर्वी जाऊन भेटलो. त्यांना मी एक माझं परिचयपत्रक तयार केलं होतं, ते दिलं. तर ते देत असताना त्यांनी ते हातात घेतलं नाही. मला म्हणले, मी तुम्हाला चांगला ओळखतो, तुमचं काम ओळखतो, त्यामुळे मला त्याची वाचायची गरज नाही, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, असं त्यांनी सांगितलं. कालच मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची मुंबईमध्ये जाऊन भेट घेतली. त्यांना माझं हे पुस्तकही दिलं. हडपसर विधानसभे मतदारसंघाचं कात्रजपासनं ते मुंढव्यापर्यंत आणि वानवडीपासनं <clears throat> तर मांजरीपर्यंतचा सर्व सामाजिक, साहेबांना तर सगळंच माहिती खरं, अख्खा महाराष्ट्र माहिती आहे, परंतु माझ्या अँगल मधला महाराष्ट्र मी त्यांना समजावला. सामाजिक समतोल, जातीय समीकरण, मतांची टक्केवारी, हे सर्व मी माझ्या अँगलने सांगून माझ्या विजयाचं गणित त्यांना सांगितलं. त्यांनी गालातल्या गालात हसून 2-3 वेळा दाद दिली. एकदा तर मिश्किलपणे एक टिप्पणी केली की मी म्हणलं, बाप्पा खासदार कोल्हेंच्या वेळेस आम्ही खूप काम केलं. मला म्हणले मी छोटंसं काम केलं. म्हणजे ते त्यांनी माझी फिरकी घेतली. म्हणलं साहेब नाही, तुम्ही छोटंसं केलं तर आम्ही कणभरच केलेलं असणार आहे, पण तो आमच्या दृष्टीने ते मनभर झालं. त्यामुळं त्यांनी ते हसून दाद दिली. पुस्तकामध्ये बरीचशी आंदोलन आहेत, त्याच्यामध्ये आम्ही डॉक्टर झालोय कधी, तर कधी लहान मुलांचे ड्रेस घातले. मला म्हणले शाळेचा ड्रेस शिवून घेतला का? हो म्हणलं, शिवून घेतला आणि घातला. त्याच्यानंतर कधी कमांडो झालो होतो, तर भारतीय जनता पार्टीच्या एका नगरसेवकांनी एका महापालिकेच्या अधिकाऱ्याला मारलं होतं, कानाखाली दिली होती. तर त्यावेळेस आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आता कमांडोचं हे दिलं पाहिजे, संरक्षण दिलं पाहिजे, अशी जे जनरल बॉडीमध्ये मी आणि भैयासाहेबांनी आंदोलन केलं होतं. त्यावेळेस ते असं बंदूक, खेळण्यातली बंदूक नेली होती, कारण ते सभागृह <coughs> छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं सभागृह आहे, त्यामुळे तिथं काही नेता येणार नाही, परंतु आम्ही असं नेलं. डुकरांसाठी आंदोलन केली, पाण्यासाठी केली, <coughs> अशी अनेक आंदोलनं केली. म्हणजे 2 डझनपेक्षा जास्त आंदोलनं महापालिकेमध्ये केली. पहिल्याच टर्ममध्ये एवढी आंदोलनं करून खरं तर पूर्ण महापालिका वर्तुळामध्ये सर्वांना ज्ञात झालो. मी, भैयासाहेब जाधव असेल, महेंद्र पठारे असेल, आम्ही जर एखाद्या केबिनमध्ये गेलो तर नक्कीच त्या HODला किंवा त्या अधिकाऱ्याला कपाळावरती मोठं प्रश्नचिन्ह दिसायचं की ही अमर अकबर अँथनी असं नाव पडलं होतं आम्हाला, की ही 3 जण का आले, त्यांनी काय विषय घेतलाय. आणि मग त्यांना भीती वाटायची, आता ह्यांनी आमचं काय काढले की काय, अशी परिस्थिती महानगरपालिकेमध्ये होती.
मग आता इथून पुढे तुमच्या डोक्यात जर आहे की आपल्याला म्हणजे तुम्हाला असा विश्वास आहे का की पक्षाकडून तुम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळालेला आहे तर तिकीट तुम्हालाच मिळणार यावर्षी Hadapsar विधानसभा मतदारसंघातून?
नाही, आता पहिली गोष्ट, महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ कोणाला सुटतो इथनं सुरुवात आहे.
येस,
काँग्रेसनी मागितलाय, शिवसेना म्हणते आम्हाला हवाय, राष्ट्रवादी म्हणून आम्ही म्हणतोय. पहिल्यांदा आमच्या पक्षाला सुटला पाहिजे, त्याच्यानंतर मग उमेदवारीमध्ये 4-5 जण इच्छुक आहोत. निलेश दादा आहेत, बंडू तात्या आहेत, मान्य अध्यक्ष जगताप साहेब आहेत, <clears throat> Pravin Tupe आहेत, असे सगळेच आहेत. मग तिथं मेरिट लावलं जाईल <clears throat> आणि मग त्या मेरिटनुसार होईल. एकतर मला मी विजयाचं गणित काल समजून सांगताना सांगितलं की बाबा मी शिवाजी ह्यांना काँग्रेसचे जे माजी मंत्री आहेत त्यांच्या बँकेला आता मी मदत केली, त्यांची बँक आता मी नुकतीच बिनविरोध मतदान करून त्यांना काढून दिलेली आहे. त्यामुळे बाळासाहेब शिवरकर सुद्धा मला, मी जर उमेदवार असेल तर मदत करतील. 2009 साली माजी आमदार शिवसेनेचे उबाठाचे बाबरसाहेब महादेव बाबर त्यांना निवडून आणण्यात आमच्या वडिलांचा, दिलीपबाबा तुपे यांचा, सोपानदादा गोंधळ यांचा, जमदाडे यांचा आणि मंत्री असे 5 नगरसेवक त्या काळामध्ये मदत केली होती. त्या 5 जणांनी मदत केल्यामुळं खरं तर त्यावेळी बाबर साहेब निवडून आले होते. बाबर साहेबांना आम्ही आता मी म्हणू शकतो, साहेब आम्ही तुम्हाला मदत केली होती, आता तुम्ही थोडंसं खाडीचा वाटा उचला. मग शिवरकर साहेब असतील, बाबर साहेब असतील आणि राष्ट्रवादी तर काय प्रश्नच नाही, एक संधी आहे. आणखी एक फायदा होऊ शकतो कदाचित की आता महायुतीकडनं कोण उमेदवार असेल तर त्याच्यामध्ये खूप सत्ता स्पर्धा आहे, तिकिटासाठी खूप भांडणं आहेत. मग ज्यांना दोघांना एका दोघाला तिकीट मिळणार नाही त्या गटाचा एक काहीतरी फायदा नक्कीच होईल. ते थोडेसे <clears throat> आमच्या बाजूने, माझ्या बाजूने हरकत नाही. आणि मोहम्मदवाडीपासनं मुंढव्यापर्यंत आणि रामटेकडी वैदवाडीपासनं मांजरीपर्यंत आमचा राबता आहे. आमचे नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, माझ्या व्यवसायाच्या जागा आहेत. माझ्या वडिलांनी रामटेकडी वैदवाडीचं नेतृत्व केलेलं आहे अगदी माळवाडीपर्यंतचं. म्हणजे ह्या 4-4.5 लाख मतदारांमध्ये मी ऑलरेडी पोहोचलेलो आहे. आणि जो व्यक्ती सोलापूर रोडने जातो त्याला माहिती आहे की 19 साली ह्या बाबांनी BRT स्वतःहून तोडलेली आहे.
बरोबर.
आम्हाला वाहतूक कोंडीतनं काढलंय, कचरा प्रकल्पासाठी आंदोलनं केलीत. त्यामुळे लोकांना माहिती आहे की लढवय्या माणूस आहे, तो आपल्यासाठी नक्कीच लढेल. आणि 5 वर्षा पुढच्या आपल्या ज्या काही समस्या पेंडिंग आहेत, जी कामं पेंडिंग आहेत, त्याच्यामध्ये धडाडीने निर्णय घेण्याची क्षमता पाहिजे. लोकांना दुखवून काही निर्णय घेतले पाहिजेत. म्हणजे व्यापक समाज हिताचा विचार करून काही निर्णय घ्यावे लागतात. मग त्यावेळी एखाद्या समाज घटकाला, एखाद्या वस्तीला, एखाद्या रोडवरती होणाऱ्या अतिक्रमणाला आपल्याला काढावं लागेल आणि मग त्यांना नाराज करण्याची धमक त्या लोकप्रतिनिधीमध्ये असायला पाहिजे. ती लोकांनी माझ्यामध्ये पाहिलेली आहे. त्यामुळे मला मी ज्या ज्या वेळेस फिरतो त्यावेळेस मला सांगतात की नाही, महाविकास आघाडीकडनं तूच पाहिजेस, तू असशील तरच तू म्हणजे महाविकास आघाडीला नक्कीच यश मिळेल. आणि तसं आमच्या हडपसरचा इतिहास आहे आजपर्यंतचा, सलग आमदार रिपीट होत नाहीत. आणि गेल्या 20, 25, 30 वर्षाचा जर का आपण पाहिला पूर्व इतिहास, सलग होत नाही, एकाड एक होऊ शकतं.
जसं तुम्ही म्हटलं की आता सलग आमदार होत नाहीयेत, मग जे हडपसर मधले जे काही प्रश्न आहेत स्थानिक जनतेचे, तुम्ही तर नगरसेवकपदी असतानाच बरीच कामं केलेली आहेत, त्यामध्ये हात घातलेले आहे, पण याच्या व्यतिरिक्त पण अजून काही प्रश्न असतील, मग ते आमदार तेवढे यशस्वी होत नाहीयेत का?
पण
सध्याचे लोकप्रतिनिधी जरी असतील तर ते सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यात तेवढे यशस्वी होताना दिसत नाहीयेत का?
आता काही जणांना काय होतंय, फक्त उद्घाटन करण्यामध्ये इंटरेस्ट आहे. मग अगदी दवाखाना असो, पार्लर असो, चहाचं दुकान असो, नाही तर हॉटेल असो, काहींनी फक्त त्याच्यामध्ये धन्यता मानली. काहींनी खरंच लोक उपयोगी कामं केली होती किंवा प्रयत्न केले होते, परंतु सत्ता नव्हती. आता मला विश्वास आहे की महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात येणार आहे आणि मी जर त्याच्यामध्ये आमदार असेल सत्ताधारी पक्षाचा तर 100% जास्तीचा निधी आणेल. महापालिकेमध्ये सुद्धा सत्ता आमचीच येणार आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. कारण 17 साली 100 नगरसेवक निवडून देऊन पुणेकरांनी पाहिलंय आणि आपला पूर्व इतिहास जर पाहिला तर त्याच्यामध्ये 100 आकडा म्हणजे हा राक्षसांचा असतो आणि राक्षस निवडून दिलं त्यांनी फक्त पैसे खाल्लेत, बाकी काही केलेलं नाही. भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी फक्त पैसे खाल्ले. त्यामुळं महापालिकेमध्ये सुद्धा सत्ता आम्ही आणणार आहोत. आणि मग दोन्हीकडे सत्ता असल्यानंतर जी कामं महापालिकेची असतील ती नक्कीच महापालिकेच्या माध्यमातून आणि जी राज्य शासनाच्या हातात असतील ती राज्य सरकारच्या माध्यमातून सोडवले जातील. फक्त निर्णय घेण्याची क्षमता किंवा एखाद्या घटकाला विरोध पत्करून काम करण्याची क्षमता जर ठेवली तर होईल, आणि ती धमक आहे.
जर तुम्हाला तिकीट मिळालं की म्हणून तुम्ही आमदार देखील झालात, तर कोणतं असं काम आहे की ते जग जे रखडले आणि ते करण्याची पहिली तुमची इच्छा आहे?
ससाणे नगरचा अंडरपास मूळ जो आमचा 7 नंबर गेटवरचा तो आहे आणि सोलापूर रोडवरचे 2-3 अंडरपास असतील. मुंढव्या रोडवरती 2 अंडरपास करणं गरजेचं आहे. कात्रज रस्त्यावरती सुद्धा आहे. कोंढव्यातला तो ज्योती चौकातला एक अंडरपास होऊ शकतो. कात्रज कोंढव्या रस्त्याला आता महापालिकेने राज्य शासनाने 150 कोटी दिले. गेली 10 वर्ष झालं मी ऐकतोय, पैसे येत आहेत पैसे जात आहेत, मग काम का नाही होत आहे? जो कात्रज कोंढवा रस्ता रखडलेला आहे त्याला गती देऊन तो पूर्ण करणं हा एक त्याच्यातला ध्यास असेल.
संपूर्ण हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये पाणी कमी पडतंय, मग त्यासाठी पाण्याचं एखादं जलशुद्धीकरण केंद्रच नवीन जर रामटेकडीला करता आलं तर ते नक्कीच केलं जाईल, कारण हडपसर प्रचंड वाढतंय. म्हणजे 6 लाख लोकसंख्या म्हणजे मतदारसंख्या जरी असली तरी लोकसंख्या मात्र 8-9 लाखाच्या पुढे गेलेली आहे. म्हणजे नागरी वस्तीवरचा ताण खूप आहे यंत्रणेवरती. पाणी पुरवठ्यामध्ये ते करावं लागेल. सोलापूर रोडचं रस्ता रुंदीकरण, जी जे मेट्रो चालू जी काही प्रस्तावित झालेली किंवा मंजूर झालेली आहे त्याला पूर्णत्वाकडे नेण्याकडे कल असणार आहे. अशा गोष्टी केल्या जातील.
अजून असे काही मुद्दे आहेत का की आता आपल्याला पुणे महानगरपालिकेचे मेन मोटिव्ह आहेत metro city, sorry Pune metro आणि स्मार्ट सिटी, हे दोन मुद्दे चर्चेत राहिलेले आहेत. तर याशिवाय अजून कोणते असे मुद्दे तुम्हाला माहित?
स्मार्ट सिटी केली त्यांनी, त्याचा मी साक्षीदार आहे. त्या 5 वर्षामध्ये फक्त त्यांना बाणेर बालेवाडी स्मार्ट सिटी दिसली, त्यांना हडपसर नाही दिसलं. त्यांना हडपसर फक्त कचऱ्यासाठी दिसलं. पण जिकडनं सूर्य उगवतो ना तिकडंच कचरा आणून टाकलाय, आणि जिकडं मावळतोय तिकडं त्यांनी स्मार्ट सिटी केली, परंतु ती स्मार्ट सिटी एक थोतांड होतं. माननीय पंतप्रधानांनी डिक्लेअर केलं की देशामध्ये 100 सिटी करू, त्यातली एक पुणे होती, पण काही आलं नाही. फक्त कागदावरतीच ती झाली, प्रेझेंटेशन पुरती झाली. परंतु खऱ्या अर्थानं रस्ता, त्यानंतर कचरा, पाणी आणि वाहतूक कोंडी हे 4-5 विषय जे आहेत ह्याच विषयामध्ये काम करावं लागेल. मग हडपसरचं अतिक्रमणांचा विषय असेल, पथारीवाल्यांचा विषय असेल, त्याच्यामुळे रस्ता बारीक राहतोय, त्याच्यामध्ये कडक धोरण करावं लागेल. कडक धोरण करायची क्षमता दाखवली तर होतं, अधिकारी करायला तयार असतात, पण राजकीय हस्तक्षेपामुळे ते थोडेसे खुंटले जातात. मग त्यांना अभय दिलं पाहिजे. शेवटी 2000 जर उद्या लोक रस्त्यावर बसलेत अनधिकृतपणे, तर त्या 2000 लोकांमुळे दररोजचे जाणारे 5 लाख लोक सफर होत आहेत. मग 2000 लोकांचा विचार करायचा का 5 लाख लोकांचा विचार करायचा? मग त्या 2000 लोकांचं पुनर्वसन कुठं नाही कुठं होऊ शकतं ना. महापालिकेच्या खूप साऱ्या जागा आहेत, त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. अगदी हे ओढ्यांवरती सुद्धा स्लॅब टाकून इथं पथारीवाले बसू शकतात. कामधेनू इस्टेटचा ओढा असेल किंवा आमच्या आता आपण ज्या ऑफिसला बसलोय तिथला लोहिया उद्यानाच्या तिथला ओढा असेल. पुण्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ओढ्यांवरती असे मार्केट तयार केलेत. मिनर्वा आपण जे म्हणतो सिनेमागृह नानापेठेतलं, भवानी पेठेतलं, तिथं सुद्धा आहेत ना तसे. अशा प्रकारे केलं तर पथारीवाले तिथं जातील तर रोड मोकळा होईल.
तुमचे जनहितेच्या बाजूने बरेच कामं सध्या पण सुरू आहेत. एक शेवटचा प्रश्न विचारते आणि थांबते. तुम्हाला जनतेमधून कितपत विश्वास वाटतो की तुम्हाला तिकीट मिळालं तर तुम्हाला निवडून देतील म्हणून?
माझं बलस्थान जे आहे ना ते मुहम्मदवाडी ते मुंढवा आणि रामटेकडी वैदवाडी ते मांजरी या ठिकाणी माझ्या स्वतःच्या आणि पक्षाच्या दोन्हींच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांकडनं मिळणाऱ्या ताकदीवरती मला इथंच मी जास्त उचललं जाईल.
राहतो कोंढव्याचा प्रश्न. कोंढव्यामध्ये जरी माझा प्रेझेन्स नसला तरी पक्षाचा खूप मोठा प्रेझेन्स आहे. साहेबांकडे बघून मतदान होणारं आहे. वरच्या कोंढव्यामध्ये काही नातेवाईक मित्रमंडळी आहेत, वडिलांचे त्या काळातले काही मित्र आहेत, भले ते वेगळ्या पक्षात असतील आता, पण ते योगेश म्हणलं की खांद्यावरती हात टाकून मला मदत करतील. आणि राजकारणामध्ये फार उशिरा आल्यामुळं आणि वडिलांच्या राजकारणामध्ये कधीही ढवळाढवळ न केल्यामुळं मला शत्रू कमी आहेत. वडिलांच्या काळातही आम्ही राजकारणात नव्हतो, माझा मी व्यवसाय करत होतो. या 17 ते 22 मध्ये राजकारणात आल्यानंतर सुद्धा वडिलांची ती परंपरा जपल्यामुळं स्वपक्षातले आणि विरोधी पक्षातले बरीचशी मंडळी मदत करतील. त्यामुळं विश्वास आहे की 6 लाखाच्या आसपास वरती जरी मतदारसंख्या गेली असली तरी कात्रजच्या आमचे नमेश बाबरांपासनं बंडू तात्यांपर्यंत, ते अगदी घुल्यांपासनं इकडं प्रशांत जगतापांपर्यंत सगळी मंडळी नेटाने काम करतील. 20 ते 25 हजाराच्या पेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येण्याची मला शाश्वती आहे.
नक्कीच सर, तुम्हाला विधानसभेसाठी पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही एवढा मौल्यवान वेळात वेळ काढून आम्हाला भेटलात, आमच्या प्रेक्षकांसोबत चर्चा केलीत, त्याबद्दल देखील तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि कोणत्या मतदारसंघातील कोणत्या नेत्यांबद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल, चर्चा बघायला आवडेल ते देखील आम्हाला कमेंट करा आणि पब्लिक कट्ट्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.